नमस्कार नमस्कार नमस्कार. कर्जत ते बदलापूर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आतासाठी मी खास आलेलो आहे बदलापूर स्टेशनला. नमस्कार. आज आपण आलेलो आहे बदलापूर स्टेशनला. खास तुमच्यासाठी मी आलेलो आहे बदलापूर स्टेशनला. तरी लवकरात लवकर आपण लाईव्हला यावे. तर बदलापूर स्टेशन कसं आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे आज. त्याच्यासाठी मी आलेलो आहे खास आपल्यासाठी. लवकरात लवकर लाईव्हला या. खरं तर मी हा लाईव्ह घेणार नव्हतो, पण आता बदलापूर स्टेशनला आलेलो आहे तर बोलू एक लाईव्ह घ्यावं आपण, कारण आपली थीमच आहे ट्रेनची, त्यामुळे मी आलेलो आहे बदलापूर स्टेशनला. लवकरात लवकर या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. कसं आहे मित्रांनो, रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आम्ही रोज जात असतो सगळीकडे. ट्रेनचा प्रवास आमचा रोजचा असतो, त्याच्यामुळे आज दुपारची वेळ आहे आणि एकदम निवांत बसलेलो आहे मी स्टेशनला. थोडंसं काम पण होतं माझं, त्याच्याकरता मी आलेलो आहे स्टेशनला. तर एक अचानक लाईव्ह घेतलेला आहे, त्यामुळं कोणाला तशी नोटिफिकेशन आली नसेल त्याबद्दल क्षमस्व. तर मी खास अचानक आलेलो आहे मी लाईव्हला. तर मी तुम्हाला दाखवणार आहे बदलापूर स्टेशन. ते पहा तिकडं बदलापूर स्टेशन, हे बदलापूर स्टेशन आहे. हे तिकडे गाडी उभी आहे एक नंबर प्लॅटफॉर्मला, तुम्ही पाहू शकता एक नंबर प्लॅटफॉर्म. तिथून मुंबईला जाणाऱ्या गाड्या सुटतात आणि त्याच्या बाजूला आहे दोन नंबर प्लॅटफॉर्म, तिकडं कर्जत खोपोलीला जाणाऱ्या गाड्या सुटतात. आणि आहे आमचा तीन नंबर प्लॅटफॉर्म, इथे मुंबईला जाणाऱ्या गाड्या असतात. हे सर्व आपल्यासाठी मी घेऊन घेऊन येत आहे आपल्यासाठी, खास आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी. तर आपण जरूर पहा कसं आहे बदलापूर स्टेशन. पाहू शकता तुम्ही बदलापूर स्टेशन. खास मी स्टेशनवरून लाईव्ह घेण्याचा उद्देश हाच की पुन्हा सर्वांना मुंबईची माहिती असावी. आपण कधी आला तिकडं तर आपल्याला सर्व माहिती पाहिजे, म्हणून मी हा लाईव्ह घेतलेला आहे. तरी आपण लवकरात लवकर कमेंट करावी, म्हणजे मला समजेल कोण कोण आहे लाईव्हला. लाईक करावं. तर मी खास आलेलो आहे बदलापूर स्टेशनला. आपल्या आपल्या चॅनलचं नाव आहे Karjat to badlapur. तर जे कोणी नवीन असाल त्यांनी माझ्या चॅनल सबस्क्राईब करावा आणि जेवढे जेवढे यूट्यूब मेंबर आहेत त्या सर्वांच्या चॅनलला आपण भेट द्यावी, सर्वांच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं.
रोजचं धकाधकीचं जीवन असतं आमचं, त्याच्यामुळे आज थोडा निवांत वेळ भेटलेला आहे. थोडा जास्त वेळ नाही आहे, मी फक्त दहा ते पंधरा मिनिटाचा लाईव्ह घेत घेणार आहे. थोडंसं काम होतं इकडे, त्याच्याकरता मी आलेलो आहे आणि मी हा लाईव्ह घेतलेला आहे. अचानक लाईव्ह घेतल्यामुळे कोणाला तसं मी कळवलं नाही आहे. तर आपण कोणी असाल लाईव्हला त्यांनी जरूर कमेंट करावी आणि काही आपल्या आपल्याला काही विचारायला तर जरूर विचारावं. तर मी हा लाईव्ह घेतलेला आहे. तर पहा लाईव्ह बदलापूर स्टेशनमध्ये आहे मी आता. हे बदलापूर स्टेशन आहे आमचं, ते मी लाईव्ह घेतलेलं आहे खास तुमच्यासाठी. तर जर कोणी लाईव्हला असेल त्यांनी लवकरात लवकर कमेंट करावी. बदलापूर स्टेशन आहे, दुपारची वेळ आहे, त्यामुळे इकडं शांतता आहे आणि शनिवार असल्यामुळे बऱ्याच ऑफिसला सुट्टी असते. हे असे अनाऊन्समेंट होत होत असते स्टेशनला, कोणती गाडी येणार आहे कोणती नाही, ते तुम्हाला ऐकायला येतं का नाही ते सांगावं. आता अजून एक गाडी येणार आहे, लेट आहेत गाड्या आज, तरी आपण सांगावं, लवकरात लवकर कमेंट करावी. बदलापूर स्टेशनला आहे मी. त्या चॅनलचं नाव आहे Karjat to badlapur. खूप गरम आहे, तरी आपण सांगावं. अचानक लाईव्ह घेतल्यामुळे सर्वांना नोटिफिकेशन आली नसेल, त्याबद्दल क्षमस्व. हे आहे बदलापूर स्टेशन. ते मी बसलेलो आहे एका ठिकाणी, तुम्ही पाहू शकता माझ्या मागे बदलापूर नाव लिहिलेलं आहे. बदलापूर स्टेशन आहे आमचं. एक लाईक आलेला आहे, तो फोन आहे. लवकरात लवकर कमेंट करावी. आम्ही मुंबईकर असल्यामुळे आमची रोजची धावपळ असते. आज सुट्टी असल्यामुळे आज निवांत आहे. आमचं धावपळीचं जीवन असतं. आणि बदलापूर स्टेशनला सकाळी पाहत मी भरपूर गर्दी असते.
भरपूर म्हणजे भरपूर गर्दी असते, पाय ठेवायला जागा नसते. बदलापूर स्टेशन म्हणजे गर्दीचं माहेरघर आहे. डोंबिवलीनंतर सर्वात जास्त गर्दी बदलापूर स्टेशनला असते. तुम्हाला मी त्याचं व्हिडिओ दाखवेलच कशी गर्दी असते ती. आता एक ट्रेन येते, त्याचा पण मी तुम्हाला दाखवतो. आता प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्म क्रमांक तीनला ट्रेन येते, ते पण तुम्ही पाहू शकता. आता हे बदलापूर स्टेशन आहे, आपल्या चॅनलचंच नाव आहे Karjat to badlapur. तर आपण लवकरात लवकर कमेंट करावी. आता एक ट्रेन येते, तर तीन नंबरला एक ट्रेन येते, ती तुम्हाला मी दाखवतो. एक ट्रेन येईल आता तीन नंबरला, ती तुम्ही पाहू शकता. प्लॅटफॉर्म क्रमांक तीनवर एक ट्रेन येते, तुम्ही पाहू शकता. इकडे पाहू शकता तुम्ही, ट्रेन आहे पहा उभी. आता एक ट्रेन येईल, ती मुंबईला जाईल. आता एक कर्जतला ट्रेन इकडे येईल या प्लॅटफॉर्मवर, प्लॅटफॉर्म क्रमांक दोनवर कर्जतला जाणारी ट्रेन येणार आहे तिकडे. तुम्ही अनाउन्समेंट ऐकू शकता. प्लॅटफॉर्म इकडे एक आता एक्सप्रेस येणार आहे प्लॅटफॉर्म क्रमांक तीनवरून, ते पण तुम्ही पाहू शकता. आता तीनवर गाडी येते फास्ट, तुम्ही पाहू शकता. आता तीन नंबर प्लॅटफॉर्म आहे हा, जिथं उभा आहे मग तो तीन नंबर प्लॅटफॉर्म आहे. दुपारची वेळ आहे, शनिवार आहे, त्यामुळे प्लॅटफॉर्म एकदम खाली आहे. आमची रोजची धावपळ असते. आज दुपारचा निवांत वेळ आहे, दुपारची एकदम शांतता असते. आता इथे गाडी येईल, तुम्ही पाहू शकता ते गाडी येईल आता. प्लॅटफॉर्म क्रमांक तीन आहे हा, तिथून मुंबईला जाणाऱ्या गाड्या सुटतात. मुंबई एक्सप्रेस पण येतात तिकडं, पुन्हा सोलापूर, चेन्नई, बँगलोर इकडून एक्सप्रेस येतात, त्या सर्व इकडूनच जातात, बदलापूरहून जातात. आता पहा येईल ट्रेन आता इकडं प्लॅटफॉर्म क्रमांक तीनवर. आता येईल बघा प्लॅटफॉर्म क्रमांक तीनवर गाडी येणार आहे आता. लवकरात लवकर कमेंट करा, लाईक करा आणि काही सुधारणा करायच्या तर मला सांगा तुम्ही, कसं करायचं काय करायचं. लाईव्ह मी प्रथमच लाईव्ह घेतलेला आहे.
पहा आता ट्रेन आलेली आहे, एक्सप्रेस गाडी आलेली आहे आता. तुम्ही पाहू शकता आता आवाज बघा कसा आवाज येतो. अशा इकडून ट्रेन जातात. ही पहा वंदे भारत आलेली आहे, वंदे भारत बघा, वंदे भारत ट्रेन सोलापूरवरून येणारी वंदे भारत ट्रेन तुमच्यासाठी खास वंदे भारत ट्रेन. पहा कशी चालली वंदे भारत. ही सोलापूरवरून आलेली आहे वंदे भारत, चाललेली आता वंदे भारत ट्रेन गेलेली आहे वंदे भारत तुमच्यासाठी, सोलापूरवरून येणारी वंदे भारत. कमेंट करा पटापट कोण असेल तर लाईव्हला. आता ही बघा, ही कर्जत ट्रेन आली बघा, ही आता ही जाणार आहे आमच्या कर्जतला, Karjat to badlapur या आमच्या कर्जतला जाणार आहे आता ही. तुम्ही पाहू शकता कर्जत ट्रेन. दुपारची वेळ आहे, काही गर्दी नाही आहे ट्रेनला.
On platform number two
तुम्ही पाहू शकता कर्जत ट्रेन
two local
ही चालली आता कर्जतला.
क्रमांक दोन वर चाललेली लोकल अकरा वाजून तेवीस मिनिटांची
कर्जतला जाणारी ट्रेन आहे, तुम्ही पाहू शकता.
लोकल बारा वाजता तेवीस मिनिटे
तुम्ही पहा चालले त्या कर्जतला ट्रेन.
on platform
तुमच्यासाठी खास दाखवतोय मी आज, कारण आपला चॅनलचं नावच आहे Karjat to badlapur आणि कर्जतला ट्रेन चाललेली आहे आणि मी आहे बदलापूर स्टेशनला उभा.
Shivaji Nagar
म्हणून मी आज ठरवलंच होतं, आज वेळ भेटला तर आपण स्टेशनवरूनच लाईव्ह घेऊया, कारण आपलं चॅनलच आहे Karjat to badlapur आणि आपण सर्व ट्रेनच्या ट्रेनचे शॉर्ट व्हिडिओ दाखवतो.
करने की संभावना है.
तर हे आपल्यासाठी आहे खास.
मुंबई
पाहू शकता ते चालले कर्जतला ट्रेन. लाईक करा, कमेंट करा. चाललेली आहे ट्रेन ही, कर्जतला ट्रेन चाललेली आहे. पाहू शकता तुम्ही आता ही चालले कर्जतला. हां, आता गेलेली आहे ट्रेन ती कर्जतला, चालले कर्जतला ती ट्रेन, गेली ती कर्जतला ट्रेन. अचानक लाईव्ह घेतल्यामुळे क्षमस्व. बाय, मला पण आता काम आहे, आपण इथं लाईव्ह संपवतोय आपला. धन्यवाद.